We love, I love you too.
गौतमी पाटीलचा विषय आहे की ते का रात्री कार्यक्रम झाला मावळामध्ये, ती एका बाईला समोर नाचली.
तुला काय वाईट वाटतं? ती बैला समोर नाचेल नाही तर आणखीन कुणासमोर नाचेल, तुला काय त्रास होतो? तुला काय वाईट वाटतं?
मगाशी ह्यांनी तर महाशयांनी सांगितलं, आवाजात प्रेमळपणा असलेलं देखणं नेतृत्व जयंतराव पाटील. आम्ही काही देखणे नाही आहे. त्याला वाळव्याला बोलवायचं, इथं बोलवायचं, आमचीच बिन पाण्याने करायची ही देखणा. आणि आम्ही काय बिन देखणा आहे? तुला बघतोच ये माझ्याकडे कसं काय.
आमच्या एका पट्ट्यांनी डोळ्यातनं पाणी काढून दाखवलं, मग मी पण दाखवतो. हे मला मतदान रात्री तमाशा यात्री ती पाट पाटील बाईला बोलवायचं नाही का? काय तिचं नाव? गौतमी.
आता कुणाला पहिल्या धारेची पण किक बसती आणि कुणाला अख्खा खंबा मारला तरी किक बसत नाही. काय त्याला काय करायचं?
का तुम्ही आता पाणी पिताना बघितलं मला, एका झटक्यात बाटली रिसवली का नाही? आपण बाटली तोंडाला लावली सगळी खा मोकळीच करून खाली काढतो.
हळूच नको दाब, कुठेही दाबताना कुणाला काळं निळं करू नको. ते आपल्याला आपली मराठी संस्कृती काय सांगती, जरा मला बोलण्याला मर्यादा आहेत. समोर कार्ट बसलंय, माग बायको बसली, काय ते दोघं नसती तर तुम्हाला सांगितलं असतं.
तेही तो चंद्रावर जाण मला मुख्यमंत्री व्हायला सांग, ठीक आहे, हरकत नाही.
देवगिरीला येणार, मुंबईला येणार, माझ्याकडनं कामं करून घेणार, आणि इथं मात्र काय लावणार? ते वाक्य जर गेलं की ब्रेकिंग न्यूज सुरू होईल. अजित पवारांनी घोड्याचं नाव घेतलं, घोड्याचं नाव घेतलं, घोडा म्हणजे चालणारा घोडा, असं आहे सगळं. हा बस. तुझी तुझी ग्रामपंचायत आली का रे? आली आली, बर बर, अभिनंदन तुझं, मनापासून अभिनंदन. मला अनुभव महाराष्ट्रात असा आहे की जी ओरडतो ना बेंबीच्या देठापासून, नक्की समजाव त्याची ग्रामपंचायत पडली पडली. पण ह्याचं उलट आहे.
सांगितलं असं असं कर आणि असं असं केलं, सगळी केस केस गेली, केस यायचं तर बाजूलाच राहिलं. काय करत आहे ही गोवाबाजी, गोवा लोकांचं काही ऐकू नका.
कमळाबाई कमळाबाई घ्या कमळाबाई. सांगतो राव, घड्याळ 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 काय चाललंय मला तर काय कळतच नाही. तुमच्या लोकांनी मला पैठणीचं जॅकेटच घातलंय. बायको म्हणून लग्नात नाही घातलं ना, आता कसं घातलं रे उतारवयात.
दादा, आम्ही सर्व इथे आले, तुम्हाला कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
दादा, हे निवडणुकीच्या काळात सर्व भांडत आहे, हे आपल्याला कसं वाटतंय दादा?
ते चांगलं नाही वाटत. अरे काय, मी काय म्हातारा बितारा तुला दिसायला लागतो? अरे अजून पाहिजे ते करायला सांग, नाही केलं ते यायला पवारच्या.
हो, आप पान खाते हैं क्या? गुटखा कुछ तो खाते हैं. ऐसा कैसा इतना दांत का कलर ऐसा कैसा होगा? हमें बेवकूफ समझते हैं क्या?
अरे थांब रे बाबा, दादा पादा थांब. त्याच्यामध्ये अरे बघ ना, आता मी विचारतो काय.
दादा, आम्ही सर्व इथे आले, अ, तुम्हाला कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
निवडणुकीच्या काळात सर्व भांडत आहे, हे आपल्याला कसं वाटतंय दादा?
ते चांगलं नाही वाटत. काही वाटत नाही, सहज बोलून जातात. खराडवाडीमध्ये कॉलेज काढा. खराडवाडी किती, कॉलेजला मुली लाग मुलं लागणार किती, आणणार कुठनं? मी म्हणलं कुठनं आणायची? तुम्हीच आणायची. म्हणलं आता म्हणलं वय झालं नाही तर मी आणलीच असती.